वचनबद्धता सामान्य आवश्यकता. आता आपण नैसर्गिक शेती करतोय हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला पण माहि- म्हणजे माहिती नाहीये आम्हाला, एवढं काही माहित नाहीये ना आता काय चालू आहे शेतामध्ये. ठीक आहे, तर त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने वचनबद्ध व्हायचं. आता तुम्ही कुठलीही सरकारी कामं पहा, काही पहा, कागदोपत्री असतात की नाही, लेखी लिहून द्या म्हणतात, अर्ज करा, बरोबर की नाही? तर आता यासाठी शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याने प्रतिज्ञापत्रावर सही करायची. प्रतिज्ञापत्र म्हणजे असं काही नाही प्रॉपर्टी वगैरे लिहून घेणार नाही त्याच्यावरती, ठीक आहे.
रील करायला काय?
त्यावरती फक्त आम्ही नैसर्गिक शेतीच्या प्रत्येक नियमाचं पालन करणार असं एक एक काही काही वचन असतं. जसं आपण प्रतिज्ञा घेतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ठीक आहे ना.
हा.
अशा प्रकारे नैसर्गिक शेतीची एक प्रतिज्ञा असते. तुम्हाला फार्म डायरीज दिल्यात का? शेतकरी दैनंदिनी दिली आहे?
नाही.
नाही दिलेली, ठीक आहे. तर शेतकरी दैनंदिनी मध्ये एक प्रतिज्ञा आहे, पहिल्या दुसऱ्या पेजवरच आहे की प्रत्येक शेतकऱ्याची एक डायरी तुम्हाला मेंटेन करायची. म्हणजे शेतकरी स्वतःहून नाही करणार तेवढं, म्हणजे म्हणजे त्यांना पॉसिबल नाहीये. तर तुम्ही तुमची तुम्ही खात्री करून घ्यायची प्रत्येक शेतकऱ्याने त्या डायरीवर, त्या प्रतिज्ञापत्रावरती सही केली पाहिजे. ठीक आहे. पहिला नियम समजला?